बीड हादरलं. भाजप कार्यकर्त्याची भर दुपारी धारदार शस्त्रानं सपासप वार करून हत्या, आरोपीनं दिली खुनाची कबुली. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडसह राज्यभरात संतापाची लाट उसळली. या देशमुख हत्या प्रकरणाच्या जखमा ताज्या असताना आता बीडच्या माजलगाव शहरात भर दुपारी भाजपच्या कार्यकर्त्याची धारदार शस्त्रानं सपासप वार करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न चव्हाट्यावर आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाबासाहेब अगे असं मृत्यू झालेल्या भाजप कार्यकर्त्याचं नाव आहे. आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास त्यांच्यावर धारदार शस्त्रानं अनेक वार करण्यात आले, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी रक्तबंबाळ अवस्थेत त्यांचा व्हिडिओ चित्रित केला असून समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर हत्या करणारा आरोपी नारायण नाफळ हा थेट पोलीस स्टेशनला गेला. मीच खून केली असल्याची कबुली त्यानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिली, परंतु त्यानं हत्या नेमकी का केली याचा खुलासा केलेला नाही. दरम्यान पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मात्र हत्या का करण्यात आली याचा खुलासा अद्यापही झालेला नाही. दरम्यान स्थानिक पोलीस यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून परिसरातील CCTV footage तपासलं जात आहे. दरम्यान राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे तीव्र भाजप कार्यकर्त्यांच्या मधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय.